Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. विद्या मंदिर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय धन्यकुमार आबाजी भूमकर यांच्या एकशे सहाव्या जयंतीनिमित्त वैराग व परिसराच्या विकासाचा इतिहास दर्शविणाऱ्या दुर्मिळ छायाचित्रांचे प्रदर्शन आज विद्यामंदिर कन्या प्रशालेमध्ये भरले होते. या दुर्मिळ फोटोंचा व पत्रव्यवहारांचे प्रदर्शनामध्ये भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मान्य यशवंतराव चव्हाण यांना महाराष्ट्राचा मंगल कलश दिला ते छायाचित्र, तसेच मान्य इंदिरा गांधी, मान्य मोरारजी देसाई, मान्य यशवंतराव चव्हाण, मान्य मालोजीराव निंबाळकर, मान्य Rajaram Bapu Patil, S M Joshi, barrister A R Antule, मान्य शरद पवार अशा मान्यवरांनी वैरागमधल्या विविध विकास कामाचे केलेले उद्घाटनाचे छायाचित्र आहेत. या प्रदर्शनाचे उद्घाटन वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कुंदन गावडे साहेब यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वैराग नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी विद्या पाटील व उपनगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर हे होते. माजी मुख्याध्यापिका सुशीलाताई लिंबोळे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होत्या. स्वर्गीय धन्यकुमार भूमकर हे एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्या संस्थेला लाभले. यांचा आदर्श सर्व विद्यार्थ्यांनी व वैरागकरांनी घ्यावा, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक श्री कुंदन गावडे साहेब यांनी केले. तर स्वर्गीय धन्यकुमार भूमकर हे सलग तीस वर्ष वैरागचे सरपंच होते. त्यांच्या कार्यकाळात वैराग गावाचा जो कायापालट केला तो महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील प्रत्येक व्यक्तीला अभिमान वाटावा असा आहे, असे प्रतिपादन वैराग नगर पंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष माननीय भूषण भूमकर यांनी केले. सूत्रसंचालन सचिन डांगे यांनी केले. पाहुण्यांची ओळख सचिन रेड्डी सर यांनी करून दिली व आभार प्रदर्शन प्रताप माने यांनी केले. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्या रेखाताई भूमकर, नगरसेविका तृप्ती भूमकर, माजी सचिव अनिरुद्ध झालटे, चेअरमन मृणाल भूमकर, सचिव निनाद भूमकर, मुख्याध्यापक शिवाजी सोलनकर, मुख्याध्यापिका सुवर्णा वैद, नगरसेवक अजय काळोखे, नवनाथ वाघ, अशोक कदम, संचालिका प्रेरणा भूमकर, लीना भूमकर, ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते.